सोलापुरात शेतकऱ्यांनी सिंचन भवनासमोर ठिय्या मांडत पाण्याची मागणी केली आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी, पाकणी, तिरे, पाथरी तसंच मोहोळ तालुक्यातील शिरापूर, टाकळी, शिंगोली, तरडगाव आदी गावातील शेतकऱ्यांनी सोलापूर शहरातील उजनी सिंचन भवनाच्या आतील प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केलं. पाण्यासाठी शेतकरी आक्रमक झाले, जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सीना नदीवरील पाकणी बंधारा, तरडगाव बंधारा आणि अकोले बंधारा हे बंधारे विरवडे बुद्रुक येथील महादेव ओढा येथून कॅनॉलमधून पाणी सोडून भरून घ्यावेत या मागणीसाठी हे आंदोलन असून पाटबंधारे प्रशासनाच्या कारभारावर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
गेल्या कमीत कमी दीड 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 महिन्यापासून सिनानामध्ये पाणी सोडलं गेलं होतं, पण ते पाणी सोडलं गेल्यानंतर पाणी दहा ते पंधरा दिवसच राहिलं. त्याच्यानंतर एकही बंधारा, तिरे असू दे, शिवणे असू दे किंवा खाली पाथरी अ, अकोला मंदिर बंधारा असू दे, त्या तिन्ही बंधाऱ्यामध्ये अक्षरशः प्यायला नव्ह दिसायला पण पाणी नाही. प्यायचं तर लांबची गोष्ट आहे. अक्षरशः जनावरांची अवस्था एवढी अवस्था आहे की चारा उगवायचं सोडून द्या, चाराला पाणी घालायचं, जनावराला पाणी कुठून पाजायचं हा प्रश्न आहे. गेली तेरा ते बारा एप्रिल पासून आम्ही शासन प्रशासनाकडे विनंती करतोय की बाबा आमच्या नदीला फक्त गुरांपुरतं पाणी सोडा, माणसांचं सोडा, ह्या शेतीचं सोडा, पण गुरांना प्यायला पाणी सोडा. गेले तेरा तारखेला आम्ही खांडेकर साहेबांना विनंती केली, खांडे साहेबांना बोललो आणि आजपर्यंत खांडेकर साहेब आम्हाला भेटले नाही. ही सगळी मोठी शोकांतिका आहे. खरं तर अधिकाऱ्यांनी शेता शेतकऱ्याच्या बांधावर कॅनलवर जाऊन थांबायला पाहिजे, नदीवर जाऊन थांबायला पाहिजे, पण अक्षरशः ऑफिसला आम्ही दहा ते वीस वेळा आलो, एकदाही भेटले नाहीत. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या ज्या सहकारी होत्या किंवा त्यांचे जे कनिष्ठ होते त्यांना भेटलो. त्यांना तेरा तारखेला हे निवेदन दिलं की बाबा तुम्ही जर आम्हाला पाणी नाही सोडलं तर आम्ही आंदोलन करू.